dehradunच्या या दोन सासवांनी उभा केलाय कोट्यावधींचा व्यवसाय. गुड्डी थपलियाल आणि निशा गुप्ता यांना व्यवसाय करण्याचा कोणताही अनुभव नव्हता, तरी आज त्या अनोख्या भेटवस्तू विकून करोडोंचा व्यवसाय करत आहेत. आज या दोघी गीक मंकी नावाचं वेगानं वाढणारं गिफ्टिंग प्लॅटफॉर्म चालवतात. त्यांनी सात वर्षापूर्वी प्रत्येकी पन्नास हजार गुंतवून या व्यवसायाची सुरुवात केली होती. गुड्डीचे शिक्षण पाचवीपर्यंतच झाले आहे, तर निशा ही पदवीधर असून अशा भेटवस्तू विकण्याचा अनुभव तिला आधीपासूनच होता. मग तिने या छंदाचं रूपांतर व्यवसायात करायचं ठरवलं आणि गुड्डीलाही यामध्ये सामील केलं. गुड्डीचा मुलगा अनिल याने व्यवसाय ऑनलाईन करण्यासाठी त्यांना मदत केली. आज गीक मंकी भेटवस्तूंचा सर्वात मोठा प्लॅटफॉर्म बनला असून स्थानिक कलाकारांनाच तो संधी देत आहे. गीक मंकीवर चाळीस पद्धतीच्या भेटवस्तूंचे पर्याय उपलब्ध आहेत. पदवी किंवा अनुभव नसतानाही आपण स्वप्नांना पंख देऊ शकतो, हे निशा आणि गुड्डीने त्यांच्या प्रवासातून दाखवून दिलं आहे. गुड्डी आणि निशा, तुमच्या जिद्दीला आणि मेहनतीला the better इंडियाचा सलाम. अशाच अनोख्या गोष्टी बघण्यासाठी फॉलो करा the better India मराठीला.